नमस्कार, ZEE NEWS 24 तासमध्ये स्वागत आहे. हर घर तिरंगा निमित्ताने ज्येष्ठ नागरिकांना दिला सन्मान, देवराव पाटील जगताप यांनी केले ध्वजारोहण. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा राजूर यांच्या वतीने स्वातंत्र्य दिनानिमित्त दिनांक 14 ऑगस्ट रोजी जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा राजूर येथील श्री राजुरेश्वर प्रभात फेरीचे सेवेकरी भुजंगराव भालेराव, रामेश्वर सावंत, जगन्नाथ पुंगळे, विष्णू महाराज पुंगळे, विनायक डवले यांनी छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचं पूजन करून ज्येष्ठ नागरिक श्री राजुरेश्वर प्रभात फेरीचे सेवेकरी देवराव पाटील जगताप यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्याचबरोबर आदर्श सांसद ग्रामपंचायत राजूर येथेही छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा गांधी यांच्या प्रतिमेचे पूजन अंगणवाडीचे सेविका छाया अंकुशे, अनिता साठे, जया भटकर, लता साबळे यांनी केले असून श्री राजुरेश्वर प्रभात फेरीचे सेवेकरी भुजंगराव भालेराव यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, ग्रामविकास अधिकारी, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य, गावातील नागरिक, व्यापारी, पत्रकार, शिक्षक, शिक्षिका, अंगणवाडीचे सर्व सेविका, मदतनीस, ग्रामपंचायत कर्मचारी, श्रीचे महिला सेवेकरी, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, ZEE news 24 तास, जालना.